चालू, आपण नवी गाडी घेतलेली आहे, त्याची पूजा देवापाशी करायची आपल्याला.
भाऊन फॉर्च्युनर घेतली, कॉंग्रॅच्युलेशन भाऊला. पण भाऊचे हॉटेल 4 दिवस बंद राहते हप्त्यातून. हप्ते फेडायचे कसे गाडीचे? तुम्हाला असं प्रश्न येत असं.
हॉटेल भाग्यश्रीवरचा जिरा राईस, काय क्वालिटी काय क्वांटिटी, मीठ नाही ना मिरचू नाही याच्यामध्ये, काहीच नाही.
तू जिरा राईस नाही दादा, तो अगर तू जिरा राईस असतात त्याचे अलग तांदूळ असते, त्याच्यात जिरा असते, सारं असतं, पण तो जिरा राईस नाही, तो हे चिकल राईस. जिरा राईस कसा राहतो तुला माहिती आहे, असं भरभरीत राहतो, असं खाली असं एक एक तांदूळ पडतो. अगर तू मटणाचा सुपात केला असेल तर तू खायला एकदम भारी असेल, पण ठीक आहे, तू म्हणतो तू खाल्ला, तुला माहित नाही, मला काय माहित.
काय देखील मार लागला.
आणि त्या भाजीला पाहून असं वाटतंय की बस पाणीच तिच्यात. अशी भाजी कशी घटवट राहते, असं ते भाकर अशी डुबली का असं गिरवी लागून येते त्याला, मग आ हा एक नंबर. पण ते पाणी दिसतंय नुसतं फळक, पण काही विषय नाही, आपण कधी गेलो नाही आणि खाल्लं नाही. मटण भर भरून भेटन, पण क्वालिटी.
हो काही बघा.
मटण आहे काही इथलं हडकं दिले ते.
हे तू पीस पीस खाऊन घेतले ना, हाडकं ठेवले तर हाडकं दिसत नाही आम्हाला. हे गलत आहे. हे कोणत्या बी हॉटेलला नाव नाही ठेवायचं. मग ती क्वांटिटी चांगली असो या नसो ना, फळक पाणी असो, काय खा नुसतं.
Hotel Bhagyashree, Hotel Bhagyashree. अख्खं रशात पाणी दिसतंय नुसतं. क्वालिटी नाही, क्वांटिटी नाही. अहो, परत येतात काय?
पण तू आता आलाय तर चुपचाप खाय, 250 रुपये दे आणि चल चालता हो. ते पाणी असो या मग काही असो, अगर तू एवढं लाखोनं गिऱ्हाईक येते त्याच्याकडे, तो पाणी इकन का? तुम्ही विचार करा, नाही विकू शकत तो पाणी. त्याच्यात थोडीशी मिरची पावडर टाकून मग विकू शकतो तो पाणी तुम्हाला मटणासोबत. पण भाऊला माना लागन, भाऊ गरिबीतून वर उठला आणि गावाकडले लोक असे राहते, कोणी वरती जायला लागले त्यांच्या पोटात खूप दुखतं असं मी म्हणू शकतो. पण भाऊ हॉटेल लागतोय, विचार करा तुम्ही, भाऊचा रोडावर, मेन रोडावर हॉटेल आहे, भाऊ तिथं हॉटेलीचा धंदा करतोय. नाही भाऊ, तू गरीब नाही, 100% तुझ्या माग एकर बिक्कर असन लय मोठे, एखादा तो फुकला असन, मग तुला पैसा आला असन, मग तू हॉटेल टाकले असन, मग त्याच्यावर डायरेक्ट एवढं गरीब असून डायरेक्ट डायरेक्ट फॉर्च्युनर म्हणलं तर हे साधी गोष्ट नाही. भाऊ गरीब नव्हता, भाऊ गरीब नाही. पण गरीब लोक हॉटेल टाकू शकत नाही. गरीब लोक फक्त रोड टॅक्स देऊ शकते, घर टॅक्स देऊ शकते, एका टायमाची भाकर खाऊन झोपू शकते, संपला विषय.
आणि बीडून आलोय, तुम्हाला काय माहिती? हे बीडून आलोय, हे नागपूरहून आलोय, मी पैठणून आलोय, बंद आहे. आणि काय करायचं आता?
इंस्टावर 2 लाखच्या पुढे फॉलोअरचे, तर भाऊला समजायला पाहिजे ना, आज हॉटेल बंद आहे तर एक स्टोरी ठेवायला पाहिजे, हॉटेल बंद आहे आज घेऊ. पण नाही, भाऊ स्टोरी बीर काही ठेवत नाही. मग पोरं जात तिकडं, मग पोरं म्हणते आज मी इडून आलोय, मी तिडून आलोय. पोरं भाऊकडं एवढं लांबून येते जेवायला आणि भाऊचे हॉटेल बंद दिसल्यावर मग पोरं थोडेसे पागल होऊन जाते. मग पोरं पण काय करते, हॉटेलला आग लावित नाही, भाऊचे फक्त पोस्टर फाडते, ते वरचं ते खाली तोडते, बस एवढं तेवढं तोडते, बाकी काहीच नाही करत.
कारण की आपण ते विमानाची घटना झाल्यामुळे आज बंद ठेवलं मी त्यासाठी.
ते इमान तिकडे फुटलं होतं, भाऊने इकडे हॉटेल बंद ठेवली होती, काही विषय नाही. ठीक आहे भाऊ, लय चांगलं केलं. आणि हेच नाही, जे तोडफोड करते भाऊ त्यांना पकडते बी आणि त्यांच्या संग गप्पा बी करते. अगर मी असतो त्यांना मग मारला असतं. ते दोघं असे साईडला उभं राहते आणि मग भाऊ बोलते.
आणि आज अजून तसंच केलं, आपली तोडफोड.
बोला बोलू त्या भाऊचं बॅनर फाडलं, एवढं मोठं तोडफोड केली, पोलीस केस करायचे भाऊ तिकडे त्यांच्याशी गप्पा मारते, व्हिडिओ मध्ये त्या विषय काहीच विषय नाही.
आज
थांबा, अरे थांबा हो, थांबा, त्यांना बोलू द्या. असं स्क्रिप्ट मध्ये डिस्टर्ब नको बरं का, स्क्रिप्ट मध्ये डिस्टर्ब नको, थांबा मला बोलू द्या, मग तुम्ही व्हिडिओ बंद करून टाकू.
खलास करीन तुला, मारून टाकेन.
बापरे, मारून टाकीन. अगर तुम्हाला धमकी येत असेल तुम्ही काय करू शकते? सिंपलशी गोष्ट आहे, तुम्ही जाशान उठशान लगेच पळत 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 पोलिसांकडे जाशान की ह्यो मला असे धमकी देतोय, तुम्ही यांच्याकडे बघा, असं काही धमकी येते थोडी माझीशी करशान, काहीतरी करशान. तुम्ही त्याच्या संग असे उभं राहून असे व्हिडिओ बनवू शकते का? नाही, नाही बनवू शकत तुम्ही अशी व्हिडिओ त्याच्यासोबत राहून उभा. तू मारायचा धमकी देतोय आणि तुम्ही त्याच्या संग असे व्हिडिओ, आणि तो बी असा बादर असा उभा आहे असा. अरे लाज वाटू दे. अरे कोणाला म्हणजे ज्याला समजत नाही, उल्लू बनवू लागले तुम्ही, उल्लू.
आज मी इथं नव्हतो म्हणून वाचलो, नाहीतरी मलाच मारायला आलती.
वा भाऊ, तिथं नव्हता म्हणून वाचला, मग आता कुठे भाऊ? ती मांडी घालून बैस आणि त्यांच्या गोदीत जाऊन बैस तू. तिथं नाही म्हणून वाचलो. अच्छा, भाऊचे बी बॉडीगार्ड आले असून मागून, ठीक. भाऊची एकदाच नाही, भाऊची दोनदा तीन तोडफोड झाली, पण कस काय झाली? एकदा तोडफोड झाल्यावर तुम्ही पोलीस केस करशाल, सिंपलची गोष्ट आहे. कॅमेरे बिमेरे लावशान, एवढी तरक्की होती, एवढे पब्लिक येते तर कॅमेरे 10 ठिकाणी लावशान. ज्यानं तरक्की झाली कॅमेरा एका मध्ये तर येईन त्याचा फेस वीस, मग तुम्ही पोलीस केस करशाल. पण नाही, आईच्या आवाज कॉन्ट्रोवर्सी, पैसा, दिमाग, स्क्रीन, आपलेच पोर आपलेच बॅनर फाडचे, आपणच नाही समजू शकत रे तुम्ही. तुम्ही नादान पिल्लू, नाजूक कुल्लू. चला हॉटेल भाग्यश्रीला याच लागतं काय?
हे पूर्ण बॅनर फाडून टाकले का?
पूर्ण बॅनर फाडून टाकले पूर्ण, भाऊला नवीन लावायचे असं म्हणून.
पण मला कळाला काय असते गर्दी. एखाद्या महाप्रसादाला गर्दी नसते, पैसा देऊन सुद्धा गर्दी आहे.
एकच नंबर.
अरे भाऊ तर पुरे तावात आहे, ते कसं आहे ना, 90s power आहे पुरा. भाऊ मी असं असं बोलतो, मला पोटभर जेवून दे, बोल, मी जेवून देतो तुला, तू बोल.
म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी ही फक्त भाग्यश्री मिळेल.
हॉटेल मालिकचा चेहरा पाहिला का माझं? अरे बाप रे बाप, हे बोलतोय का बोलतोय? हा भाई बस, बंद कर बंद कर, इशारा इशारे से बात चालू है यहाँ पे, बंद कर दे व्हिडिओ.
ज्या माणसाने कष्टावर आपला हे हॉटेल उभार केला.
कष्टानं हॉटेल उभा केला बरोबर, आणि हे कष्टानं पेट्रोल टाकून हे पोरं जी तिकडे येते 100-100 200-200 किलोमीटर, त्यांचं काय? त्यांचं कष्ट नाही, त्याचं भाडं खाऊ.
कुठून आला इशारा, क्वालिटी इशारा, क्वांटिटी इशारा, हिडो बघून आला आपला भैया, कुठून आला इशारा?
मी खास दुबईहून आलोय.